रामकृष्ण हरी. आजच्या कथेचं नाव आहे रावणाचा मृत्यू अटळ. रावणाला मेघनाद नावाचा पहिला मुलगा झाला. त्यानंतर त्याला 1 लक्ष पुत्र झाले. 1.25 लक्ष नातवंडे. त्याचा परिवार मोठा झाला. 18 अक्षौहिणी इतके त्याचे सैन्य झाले. त्याच्या वाढत्या सैन्यामुळे लोक त्याला चांगलेच घाबरत असे. त्याला अनेक राजे शरण आले. इतकेच काय तर पर्वत रावणाला शरण गेले. तेव्हा रावणाने पर्वतांना हत्ती केले. उन्मत्त झालेले हे हत्ती पृथ्वीवर धिंगाणा घालू लागले. त्यामुळे पृथ्वीचा थरकाप उडाला. रावणाने इंद्रावर आक्रमण केले. मेघनादाने इंद्राचा पराभव करून त्याला बांधून आणले, म्हणून त्याला इंद्रजित असे नाव पडले. सर्व देवांचा रावणाने पराभव केला. त्यांना लंकेत आणून कारागृहात डांबून ठेवले. ते सर्व रावणाची सेवा चाकरी करू लागले. भगवान शंकराच्या कृपेमुळे रावणाला 10 तोंडे व 20 हात प्राप्त झाले होते. एकदा रावण पुष्पक विमानात बसून शंकराची भेट घेण्यासाठी कैलास पर्वतावर गेला. त्यावेळी दारात असलेल्या नंदीने त्याला अडविले. रावण त्याला न जुमानता पुढे जाऊ लागला. क्रुद्ध झालेल्या नंदीने रावणाला श्राप दिला, तुला युद्धात वानर ठार मारतील. तू 10 रुद्रांची पूजा केली असशील तरी 11वा रुद्र मारुती म्हणून अवतार धारण करील. तो तुझे गर्व हरण करील. नंदीचे हे शब्द ऐकून रावण अधिक चिडला. तो त्याला म्हणाला, अरे मूर्खा, तू मला काय समजलास? मी हा कैलास पर्वतच उखडून टाकीन. हा पर्वत उचलून मी लंकेला नेईल. असे म्हणत त्याने कैलास पर्वत उचलण्यासाठी हात घातले. हे लक्षात येताच भगवान शंकरांनी पायाखाली पर्वत दडपला. त्यामुळे रावण आक्रोश करू लागला. मग त्याने शंकराचे स्तवन केले. त्यामुळे शंकर प्रसन्न झाले. त्यांनी रावणाला मुक्त केले. रावण लंकेत परत आला. रामकृष्ण हरी.